नांद्रे विद्यालयाच्या मैदानामध्ये मुदुसूर मुस्तफा ऐनापुरे वय सतरा राहणार आदर्श शाळा नांद्रे यास हातातील कड्याने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात प्रथमेश पाटील, प्रज्वल पाचोरे, आदित्य हजारे, रोहित सावळवाडे आणि सक्षम खोत सर्व राहणार नांद्रे या पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी मुदुसूर ऐनापुरे आणि संशयित प्रथमेश पाटील यांच्यामध्ये एकमेकांचे बघण्याचे कारणावरून वाद झाल्यानंतर पाचही संशयित आरोपी यांनी आपसात संगनमत करून दहा एप्रिल रोजी सु दुपारी चार वाजण्याच्या सुमारास नांद्रे विद्यालयाच्या मैदानामध्ये बेकायदेशीर जमाव जमवून संशयित आरोपी प्रज्वल पाचोरे यांनी त्यांच्या हातातील कड्याने आणि इतर चौघा संशयितांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली आणि मारण्याच्या धमकी दिली आहे, असे फिर्यादी मुदुसूर ऐनापुरे यांनी सांगितले. अ, सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटले आहे. त्यानुसार पाचही जणांवर बारा एप्रिल रोजी रात्री पावणे दहा वाजता सुमारास पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. त्यांना बी एन एम एस पस्तीस तीन प्रमाणे नोटीस दिली आहे.